वृक्ष संवर्धनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे या उद्देशाने भराडी येथील ज्ञानविकास प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वडाळा परिसरातील मानकाड वनाला भेट देत निसर्ग, पर्यावरण, वनस्पतींची प्रत्यक्ष पाहणी करत पर्यावरणाचा समतोल महत्त्व जाणून घेतले.
चिपको आंदोलन हे भारतातील एक महत्त्वपूर्ण पर्यावरणीय चळवळ आहे, ज्याचं उद्दिष्ट जंगलतोड थांबवणे आणि पर्यावरणाचं संरक्षण करणे होते. हे आंदोलन एकोणावीसशे सत्तरच्या दशकात उत्तराखंड राज्यातील हिमालयाच्या पर्वतरांगा परिसरात सुरू झाले होते आणि त्यात अनेक शहीदांना बलिदान द्यावे लागले होते. त्याचे स्मरण म्हणून तसेच वृक्ष संवर्धनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे या उद्देशाने भराडी येथील ज्ञानविकास प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वडाळा परिसरातील मानकाई वनाला भेट देत निसर्ग, पर्यावरण, वनस्पतींची प्रत्यक्ष पाहणी करत पर्यावरणाचा समतोल महत्त्व जाणून घेतले. यावेळी ज्ञानविकास विद्यालयाचे सहशिक्षक एस आर साळवे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ज्ञानविकास विद्यालयाचे मुख्याध्यापक रायभान जाधव, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शालेय वाहन चालक, मालक यांची उपस्थिती होती. Vishal Chauhan, M C N news, Bharadi, Sillod.
सतराशे तीसमध्ये उत्तराखंड येथील अम, जे जोधपूर होते, इथले जे महाराज होते त्यांनी सांगितल्याप्रमाणे अम, तीनशे झाडं जे खेजरी या वृक्षाचे त्यांना पाहिजे होते. त्यावेळी जी अमृता देवी होती यांनी त्या म्हणजे बिश्नोई समाज कम्युनिटीचे त्या अं, जे नेतृत्व त्यांनी केलेलं होतं. त्यामध्ये जे खेजरी हा वृक्ष आहे त्यांनी त्यांनी याचं म्हणजे संरक्षण त्यांना डायरेक्ट त्या गावातले कमीत अं, म्हणजे तीनशे वीस जण अं, चिपको आंदोलन त्याला म्हणतात, ते चिपकून राहिलेले होते.